महाशिवरात्री आणि अचलपूर तालुक्यातील भुलेश्वरी काय आहे कनेक्शन? नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. इतिहासात आपण जर बघितलं तर या भुलेश्वरीचं मोठं महत्त्व आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या प्राचीन काळापासून पौराणिक ऐतिहासिक वारसा लाभलेल्या शिवजीचे मंदिर या ठिकाणी आहे. हे मंदिर पथरोडपासून अवघ्या सहा किलोमीटर अंतरावर आहे. मंदिराचे महत्त्व म्हणजे अनेकांच्या सांगण्यावरून पांडव येथे होते. आपण अनेकदा महाभारतातील काही गोष्टी ऐकत असतो. पांडव हे जेव्हा अज्ञातवासात होते त्यावेळेस अर्जुन, भीम, युधिष्ठिर, नकुल, सहदेव हे विराट राजाकडे कामाकरिता होते. त्यावेळेस ते विराट म्हणजे आजचे वैराट वरून पायदळ भुलेश्वरी या ठिकाणी आल्याचे सांगितले जाते. त्यावेळेस पांडवांनी शिवलिंग स्थापित केले होते असे म्हटले जाते. नंतर हे पांडव वाट चुकले आणि त्यामुळे या ठिकाणाला भुलेश्वरी हे नाव पडले. आज शेकडो वर्षाचा इतिहास या मंदिराला आहे. सुंदर असा निसर्गरम्य हे ठिकाण आहे. भुलेश्वरी तलाव व तलावाला लागूनच उंच टेकडीवर महादेवाची स्थापित मूर्ती. त्यामुळे या ठिकाणी परिसराला नागरिकांचे मोठ्या प्रमाणात जे आहे भंडारेसुद्धा होत असतात. भुलेश्वरी हे देवस्थान कासमपूर ग्रामपंचायत अंतर्गत येते. तसेच देवस्थानाची ट्रस्टी हे महाशिवरात्रीला मोठ्या प्रमाणात नियोजन करीत असतात. तर पथरोड येथील महाकाल मंडल तसेच भुलेश्वरी या ठिकाणी भुलेश्वरी उसळ वाटप समिती पथरोडद्वारा भाविकांना उसळीचे वाटप केले जाते. विशेष म्हणजे भुलेश्वरी हे ठिकाण पन्नास ते साठ या ठिकाणी पन्नास ते साठ क्विंटल साबुदाणा उसळ या ठिकाणी दिल्या जाते. महाशिवरात्रीची यात्रा दोन दिवसाची या ठिकाणी असते. त्यामुळे पंचक्रोशीतील तसेच अनेक ठिकाणावरून भाविक मोठ्या प्रमाणात शिवाजींच्या दर्शनासाठी, भोलेनाथांच्या दर्शनासाठी यामध्ये येत असतात. यात्रेमध्ये सर्व प्रकारची दुकाने या ठिकाणी थाटली जातात. ट्रॅफिक व्यवस्था भाविकांना कुठलाही त्रास न व्हावा आणि शांती व सुव्यवस्था राहावी यासाठी पोलीस स्टेशन पथरोड ही संपूर्ण बंदोबस्तासाठी तैनात असते.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अचलपूर तालुक्यातील पथरोडपासून सहा किलोमीटर असल्यावर भुलेश्वरी या ठिकाणी आहोत. आणि भुलेश्वरी म्हटलं की एक महादेवाचं मोठा पुरातन मंदिर आहे आणि त्याला शेकडो वर्षाचा इतिहास आहे. पूर्वी असं म्हटलं जात होतं की ज्यावेळेस पांडव हे अज्ञातवासात होते त्यावेळेस वैराट राजाकडे हे नोकरी करत होते आणि त्यानंतर ते पायदळ भुलेश्वरी या ठिकाणी आले आणि तिथं कुठंतरी त्यांची भुलण्यात आले होते आणि त्यामुळे त्या भुलेश्वरीचं नाव या देवस्थानाला मिळालं आहे. आणि याच ठिकाणी पांडवांनी एक शिवलिंग स्थापन केलेला होता आणि अशा ठिकाणाला आज म्हणजे आपण दुसरा मोठा महादेव म्हणू शकतो, जिकडे महादेव आहे. त्यानंतर त्यानंतर आपण इथं भुलेश्वरी हे ठिकाण आलेलं आहे आणि इथं पहाडाच्या निसर्गरम्य वातावरणात एका उंच टेकडीवर इथं भोलेनाथाची मन मन मूर्ती आहे आणि एक मंदिर आहे. आणि या मंदिराच्या ठिकाणी जे कासमपूर ग्रामपंचायतच्या अंदर येतो आणि कासमपूरचे जे ट्रस्ट आहे या मंदिराची देखभाल करतो आणि शेकडो वर्षाचा या मंदिराला इतिहास आहे. आणि आपल्यासोबत संस्थेचे जे अध्यक्ष आहे भुलेश्वरी संस्थांचे, ते आपल्यासोबत काळे जुळलेले आहेत आणि त्या संदर्भात आपण त्यांची संपर्क साधणार आहोत. काय सांगाल या मंदिराच्या विषयी? प्राचीन मंदिर आहे.
हे प्राचीन मंदिर आहे. हे जुने जुने तुमच्या इथं पाच पांडव तुमच्या येऊन गेले आणि त्यांच्या यामध्ये या त्यांनी हे पिंडीची स्थापना केली. हा जवळपास तुमच्या जवळपास साठ ते सत्तर वर्षाचा तुमच्या प्राचीन तुमच्या या मंदिराचा इतिहास आहे. ज्यावेळेस हे जसं ते भुलले पाच पांडव, त्यावेळेस या ठिकाणाला भुलेश्वरी असं तुमच्या तुमच्या नाव पडलेलं आहे. आणि इथं खूप असं काही तुमच्या भाविक भक्तांचा तुमच्या खूप तुमच्या हे जमतो. आणि या ठिकाणी सर्व त्या श्रद्धेने निष्ठेने येऊन आपलं सर्व तुमच्या भाविक भक्त तुमच्या आपलं श्रद्धास्थान म्हणून त्याचा परिपूर्ण असा लाभ घेतात. आणि बाकीच्या इथं भाविकाच्या सोयीच्या संदर्भात जर बोललो तर इथं निवासाची कोणतीही व्यवस्था नाही आहे. बाकी आमच्याकडून जितकं होते आम्ही तितकं इथं परिपूर्ण सहकार्य त्यांना देत आहोत. आता तुम्ही या सर्व चित्र तुमच्या नजरेसमोर आहे, तुम्ही पाहतच आहात की कशा पद्धतीची यात्रा आहे, कसं तुमच्या तुम्हाला वाटत आहे, हे पाहून तुमच्या समोर आहे. इतकी हे अशी यात्रा तुमच्या भव्य दिव्य अशी यात्रा आहे. हे सर्व म्हणजे पासष्ट वर्षापासून सत्तर वर्षापासून चालत आलेली आहे. आणि या इतिहास हा सर्व असा जुना इतिहास आहे.
महादेवाचा जे संस्थान तुमच्या इकडे आहे, अध्यक्षाच्या धुरा सांभाळलेली आहे, तुमच्या वडिलांना सुद्धा सांभाळलेली आहे आणि कित्येक वर्षापासून आपण हे चालवत आहे.
हा जवळपास वडिलांनी तुमच्या चाळीस वर्ष चाळीस वर्ष चाललेली ही संस्था आहे. वडील गेल्यानंतर हे माझ्या हातात तुमच्या आलेल्यानंतर मी हा हे माझं सातवा आठवं वर्ष आहे जवळपास तुमच्या वडील गेल्यानंतर. आता हे मी माले तो असा मी माझ्या वडिलांचा चालवत आहो.
आणि आता बघतो आहोत की किती शेकडो वर्षाचा इतिहास आहे या मंदिराला आणि कुठंतरी मंदिराचा ज्या अवस्थेत आहे त्याच अवस्थेत ते मंदिर आहे आणि अजूनपर्यंत याचा जीर्णोद्धार झाला नाही आणि मोठ्या भव्य स्वरूपात आतापर्यंत कुठंतरी हे व्हायला पाहिजे होतं.
हा या या याच्यात हे फॉरेस्टवाल्यांचा तुमच्या सर्व तुमच्या अडचणी निर्माण होत आहेत. बाहेरचा कोणताही निधी तसा तुमच्याला उपलब्ध होत नाही आहे. त्याच्या कारणाने याचा सर्व विकास रखडलेला आहे.
आपण बघतो यांनी संपूर्ण माहिती सांगितली आहे आणि प्राचीन मंदिर आहे आणि प्राचीन मंदिराचा जो शिव शिवजीचं मंदिर आहे, याला खूप मोठा एक इतिहास आहे आणि यामध्ये पुरातत्व विभाग सुद्धा याकडे दुर्लक्ष करत आहे, कारण प्राचीन मंदिर आहे. इथे भुलेश्वरी हे नाव कसं पडलं यांनी सांगितलेलं आहे की ते पांडव आले होते आणि ते भुलले होते, त्यामुळे या भुलेश्वरीच्या ठिकाणी भुलेश्वरी नाव पडलं आणि प्राचीन मंदिर आहे इथं. आणि प्राचीन मंदिराला मेलघाटचा वसा लागलेला आहे आणि याला आजूबाजूला पहाड आहे आणि निसर्गरम्य ठिकाणी आहे. आणि हे भुलेश्वरीची यात्रा इथं दोन दिवसाची भरल्या जाते आणि पहिल्या दिवशी या उसळाचा वाटप इथं सुद्धा मोठ्या प्रमाणात होत राहतो आणि पंचक्रोशीतील जे भक्तगण आहे या दर्शनासाठी इथे येतो, कारण सालबड्डी आणि मा- मोठा महादेव आणि त्यानंतर भुलेश्वरी हे ठिकाण आहे आणि इथं पंचक्रोशीतील अनेक तालुक्यातील इतर भक्त इथं भुलेश्वरीच्या दर्शनासाठी येत राहतो. आणि या दुसऱ्या दिवशी इथं मोठी यात्रा भरल्या जाते आणि इथं महाप्रसादाचा कार्यक्रम सुद्धा संस्थेमार्फत अ, राबवला जातो. मात्र कुठंतरी इतका पुरातन मंदिर आहे आणि इतक्या हजारो वर्षाचा इतिहास आहे, मात्र या मंदिराला अजूनही कुठंतरी दुर्लक्षितच आहे आणि याचा वाला जीर्णोद्धार झालेला आहे. यासाठी वन विभागाची परमिशन पाहिजे आणि वन विभागाची परमिशनसाठी पदाधिकाऱ्यांनी लक्ष घालून या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा अशी या मंडळाची मागणी आहे. सारा समाजासाठी रुपेश फरकुंडे.